नमस्कार विद्यार्थ्यांनो, मी भोकरे मॅडम, विषय चिटणीसाची कार्यपद्धती. आपण भागपेढी प्रकरणातील पुढील घटकांचा अभ्यास करणार आहोत. आज आपण भागपेढी पद्धतीचे घटक पाहणार आहोत. भागपेढी पद्धतीचे पुढील घटक पडतात. एक, डिपॉझिटरी. दोन, डिपॉझिटरी पार्टिसिपंट म्हणजे डी पी. तिसरं, बेनिफिशियल ओनर म्हणजे बी ओ. चौथं, कंपनी. आता पहिला जो घटक आहे त्याची आपण सविस्तर माहिती पाहू. डिपॉझिटरी. डिपॉझिटरीलाच मराठीमध्ये म्हणतात भागपेढी. भागपेढी ही मध्यवर्ती बँकेसारखी संस्था असते. म्हणजे भागपेढीमध्ये शेअर्स, डिबेंचर यांची खरेदी विक्री केली जाते, म्हणून ती मध्यवर्ती बँकेसारखीच संस्था समजली जाते. गुंतवणूकदारांच्या प्रतिभूती सुरक्षित ठेवल्या जातात. भागपेढीमध्ये गुंतवणूकदारांच्या ज्या प्रतिभूती असतात, म्हणजे शेअर्स, डिबेंचर्स, बंधपत्रे ह्या ज्या वेगवेगळ्या प्रतिभूती असतात त्या सुरक्षित ठेवल्या जातात. नंतर प्रतिभूतीच्या व्यवहारांच्या संदर्भात वेगवेगळ्या सेवा त्या ठिकाणी पुरवल्या जातात. नंतर डिपॉझिटरी ही कंपनी व गुंतवणूकदार यांच्यात दुवा म्हणून कार्य करते. कंपनी आणि गुंतवणूकदार, ज्या व्यक्तींना आपले पैसे शेअर्स, डिबेंचरमध्ये गुंतवायचे असतात त्यांना डिपॉझिटरी ही त्यांच्यातला मध्यस्थ किंवा दुवा म्हणून काम करते. डी पी म्हणजे डिपॉझिटरी पार्टिसिपेंट हा भागपेढीचा प्रतिनिधी म्हणून काम करतो. डी पी ही डिपॉझिटरी प्रतिनिधी असते. सेबी कायद्यान्वये डी पी ही नोंदणीकृत असते. डी पी म्हणजे डिपॉझिटरी म्हणजेच भागपेढी ही सेबीचा जो कायदा आहे त्या त्याच्यामध्ये जे कायद्यामध्ये जी तरतूद दिलेली आहे त्याप्रमाणे नोंदणीकृत केलेली असते. तसेच डिपॉझिटरीद्वारे नियुक्त मध्यस्थ म्हणून डी पी काम करते. थोडक्यात डिपॉझिटरी ही कंपनी आणि गुंतवणूकदार यांच्यातलं मध्यस्थ म्हणून काम करते. तसेच डिपॉझिटरी पार्टिसिपंट ही डिपॉझिटरी आणि गुंतवणूकदार यांच्यातील दुवा म्हणून काम करते. डी पी ही प्रत्यक्ष ग्राहकांशी व्यवहार करते, खात्याची माहिती पाठवते आणि डी पी प्रतिभूतींची बँक म्हणून काम करते. डी पीमुळे डिमॅटेरियलायझेशन सोपे सुलभ होते. डी पी प्रतिभूती डीमॅट खात्यात हक्क भाग, बोनस भाग, भागांची रक्कम जमा होते. नंतर दिलेला लाभांश, व्याज रक्कम इत्यादी डी पीकडून प्राप्त होते. गुंतवणूकदारांनी जी इन्व्हेस्टमेंट केलेली असते हक्क भागात ब हक्क भागात किंवा शेअर्स डिबेंचरमध्ये.
त्याच्यामध्ये जे त्यांना व्याज मिळते ते डी पी डी पीमुळे मिळणे बँक सोपे जाते. डी पीमुळे डिमॅटेरियलायझेशन सोपे होते. डी पी ही प्रतिभूती डीमॅट खात्यात हक्क भाग, बोनस भागाची रक्कम जपा जमा होते. दिलेला लाभांश, व्याज इत्यादी रक्कम डी पीकडून गुंतवणूकदाराला प्राप्त होते. ती रक्कम, लाभांशाची रक्कम किंवा व्याजाची रक्कम ही इलेक्ट्रॉनिक पद्धतीने डिपॉझिटरी हा व्यवहार पूर्ण करते. डी पी म्हणून पुढील संस्था काम करतात. वित्तीय संस्था किंवा बँका, नंतर मान्यताप्राप्त विदेशी बँक, नंतर भागदलाल, भाग विक्री निबंधक संस्था, या संस्था डी पी म्हणून काम करतात. प्रत्येक गुंतवणूकदारांच्या प्रतिभूती डीमॅट खात्याची डी पी नोंद ठेवते. थोडक्यात डी पी ही प्रत्येक गुंतवणूकदारांनी ज्यांनी आपले भांडवल शेअर्स, डिबेंचरमध्ये गुंतवलेले असतात, म्हणजे भाग आणि कर्जरोख्यांची खरेदी केलेली असते, त्याची नोंद आणि त्यांच्या डीमॅट खात्याची नोंद डी पी म्हणजे डिपॉझिटरी पार्टिसिपेंट ठेवतं. तसेच डी पीला अद्वितीय ओळख क्रमांक असतो. भागपेढीचे डिपॉझिटरी आणि डिपॉझिटरी पार्टिसिपंट या दोन घटकांची माहिती आपण पाहिलेली आहे. तिसरा घटक बेनिफिशियल ओनर म्हणजेच बी ओ. बी ओ हा प्रतिनि प्रतिभूतींचा गुंतवणूकदार आहे, ज्याचे नाव इलेक्ट्रॉनिक स्वरूपात प्रतिभूती ठेवण्याच्या हेतूने किंवा उद्देशाने डिपॉझिटरीमध्ये डीमॅट खाते उघडले जाते. डी पीकडून मिळणाऱ्या सेवेसाठी बी ओ सेवा शुल्क घेते. थोडक्यात बेनिफिशियरी ओनर जो असतो तो प्रतिभूतीचा जो गुंतवणूक गुंतवणूकदार असतात त्याचे नाव इलेक्ट्रॉनिक स्वरूपात प्रतिभूती ठेवण्याच्या हेतूने डिपॉझिटरीमध्ये डीमॅट खाते उघडले जाते. डीपे डी पीकडून मिळणाऱ्या सेवेसाठी बेनिफिशियरी ओनर हा सेवा शुल्क घेतो, ते नॉमिनल असते. बी ओला म्हणजेच बेनिफिशियरी ओनरला डिपॉझिटरी व डी पीचा ग्राहक असेही म्हटले जाते. थोडक्यात पहिले जे दोन घटक आहे, डिपॉझिटरी आणि डिपॉझिटरी पार्टिसिपंट, या दोन्हींचा ग्राहक असेही बी ओला म्हटले जाते. बी ओ हा विशिष्ट बी ओला विशिष्ट खाते क्रमांक दिलेला असतो, ज्यामध्ये प्रतिभूती ठेवल्या जातात. थोडक्यात बी ओला जो खाते क्रमांक दिलेला असतो त्यामध्ये प्रतिभूती व्यवस्थितपणे सुरक्षित ठेवल्या जातात.
चौथा घटक आहे इश्युअर कंपनी. याचा अर्थ अशी कंपनी की जिने प्रतिभूतींचे डिमॅटीकरण केले आहे. थोडक्यात, ज्या कंपनीमार्फत शेअर्स, डिबेंचरचे डीमॅट खात्यामार्फत खरेदी विक्री केली जाते, त्या कंपनीला इश्युअर कंपनी असे म्हणतात. कंपनीने डिपॉझिटरीकडे नोंदणी करणे आवश्यक आहे. त्यानंतर कंपनी असे व्यवहार करू शकते. अशा पद्धतीने आपण भागपेढी पद्धतीचे जे चार घटक आहे, म्हणजे डिपॉझिटरी, डी पी म्हणजे डिपॉझिटरी पार्टिसिपंट, बेनिफिशियल ओनर म्हणजे बी ओ आणि इश्युअर कंपनी, या भागपेढीच्या चार घटकांच्या बद्दल सविस्तर माहिती पाहिलेली आहे. अशा पद्धतीने आपण डिपॉझिटरी प्रणालीचे घटक म्हणजेच भागपेढीचे घटक यांचा सविस्तरपणे अभ्यास केलेला आहे. तुम्ही ही आकृती काढून घ्या आणि ह्याच्या नोट्स पी डी एफद्वारे सेंड करत आहे.